दादा अरे सात दिवसावर आले लग्न सगळी तयारी झाली पण फर्निचरच काय गृहवस्तू भंडार दहा ठिकाणी फिरण्यापेक्षा आपल्याला हवे असलेल्या वस्तूंच्या हजारो व्हरायटीज एकाच ठिकाणी पाहायला मिळतात फक्त गृहवस्तू मध्ये मी जेव्हा सत्काराच्या कार्यक्रमाला येत होतो तेव्हा ये मी फ्लेक्स बोर्ड पाहिला आणि मला हा प्रश्न पडला की आज कडिले साहेबांचा का सत्कार नेमकी कशासाठी आहे आमदार झाले म्हणून सत्कार आहे बँकेचं बेस्ट चेअरमन अवॉर्ड मिळालं त्याबद्दल सत्कार आणि मी त्यांना विचारलं कडिले साहेब तुमच्या बोर्डवर असं पुढे लिहिलेलं नाही की तुम्ही आमदार झाल्याबद्दल नागरिकांनी सत्कार ठेवलाय बेस्ट चेअरमन अवॉर्ड झालाय म्हणून तुम्हाला सत्कार मिळाला कारण की कर्डिले साहेबांचं कार्य माजी आमदार असताना देखील एवढं होतं की ते कधी माझे झाले हे तालुक्याला जाणूनच नाही दिलं आणि म्हणून जरी तुम्ही आज आमदार झाले एवढी मेहनत घेतली तरी लोकांना तुम्ही आमदार होण्यापेक्षा तुम्ही जिल्हा बँकेचं चेअरमन म्हणून उत्कृष्ट काम केलं याबद्दलचा तुमचा सत्कार ठ्याला त्याबद्दल राहुरीच्या जनतेचे मी आभार मानतो हे फक्त राहुरी होऊ शकत हे मी तुम्हाला सांग त्या माणसाने हा विचार केला असेल आमदार तर सत्कार सोडून बेस्ट चेअरमन आवडता सत्कार म्हणजे बेस्ट चेअरमन आवडता सत्कार घे ते गोव्याला गेले होते तुम्हाला सांगितलं नाही ते जातानी ते केले राहुरीच्या एकाही मतदाराला घेऊन गेले नाहीत साहेब त्याची आता परत तुम्ही करू शकता आवड तुम्ही घेऊन आल्यानंतर जे वातावरण तुम्ही गोव्याचं पाहिलं असेल आणि जो अनुभव तुम्ही घेतला असेल आता या समोरच्या लोकांना किती दिवस तुला धरण दाखवणार मी मुंबईला कार्यक्रमात माझ्या बावनबुळे साहेबांची बैठक होती आदरणीय मुख्यमंत्री महोदयांची बैठक होती खरडेले साहेबांनी हा आग्रह धरला की तुम्ही आज या कार्यक्रमाला आलेच पाहिजे मी म्हंटल आता नामदार साहेब असताना माझी कार्यक्रमात आवश्यकता नाही कुटुंबाचा एक सदस्य आहे नाही म्हणजे लोकांना असं वाटतं की मुद्दाम जेव्हा कार्यक्रमाला यायला लावं पण वास्तविकता अशी आहे कि दोकान पे की राहुरी तालुक्याला दोघांपैकी आपण एकच आजी असलेलं चालतो मी आजी झालो तुम्हाला माझी केलं मला माझी केलं तुम्हाला आजी केलं आणि नंतर दोघांपैकी एकालाच माझी आणि आजी व्हायचं असेल तर मी म्हटलं मी जरा थांबतो तुम्ही आजीचा संस्कार घेऊन टाका पण हा आता प्रश्न सोडवायचा कसा किती वाटचा म्हणजे मी परत उभं राहायचं ते मला निवडून देतील परत मला असं वाटत की तुम्ही आता ज्येष्ठ झालेले आहात तुम्ही आता लोकसभेसाठी प्रयत्न केला पाहिजे असं मी स्वतः विनंती करतो की तुम्हाला आता राहुलला तुमची गरज आहे देशाला तुमची गरज आहे आणि म्हणून तुम्ही या जिल्हा बँकेचा आर्थिक कारणाचा अनुभव होऊन केंद्रात लिप्त राज्यमंत्री जर झाले तर देशाच काहीतरी कल्याण केलं असं माझं व्यक्तीचं म्हणत आणि तो दिवस पण कधी मला माहित नाही की दोन्हीही म्हणजे ते पण आणि मी पण आणि साहेब तर असतीलच आणि जर कधी कदाचित वामोरी वेगळा मतदारसंघ झाला तर चार आजींचा सत्कार या रावरीच्या भूमीमध्ये व्हावा अशी आमची सत्तेची दारून तुम्ही पुढे गेले काय <laughs> <laughs> त्यांनाही विधान परिषदेची संख्यू म्हणजे पाच लोक आपण आता एवढी संख्या पण आपलं झालंय अगोदर जेव्हा निवडणूक लागली तेव्हा वाट नव्हतं की अशी परिस्थिती निर्माण होईल की अशा प्रकारचं यश महायुतीला मिळेल पण या यशामध्ये खरंच कमाल मानली पाहिजे आमच्या लाडक्या बहिणींची कमाल मानली पाहिजे शेतकरी वर्गाची आणि सगळ्यात महत्वाचं कमाल मानली पाहिजे हिंदुत्ववादी विचाराच्या युवकांची हे परिवर्तन आणि देशामध्ये आणि महाराष्ट्रामध्ये करून दाखव मग असे आमचे शिवसेनेचे नेते ते म्हटले की नामदास साहेब हे जिल्ह्याचे जिल्ह्यासाठी मी परत सांगतो पत्रकारांना तुम्ही चुकीचं करू नका असं म्हणणं आहे की दामदार साहेब हे जिल्ह्यासाठी त्यांच्या दृष्टिकोनात मुख्यमंत्री आहेत आणि कर्डिले साहेब हे सर्व खात्यांचे मंत्री आहेत पण ते माझं नाव घ्यायचं विसरले त्यांना अजून मंत्रालयाचा अनुभव नाही मुख्यमंत्री आणि कॅबिनेट मंत्री मध्ये सचिव असतो <ważna delicious> निदे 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 तो सचिव मी आहे कॅबिनेट मंत्र्यांनी जरी काही तुला सरकले सचिवांनी चुकीचा घोडा मारला तर मुख्यमंत्री त्याच्यावर जाईल करूच शकत नाही त्यामुळे तुम्ही असं मला डावलू चालणार नाही बरोबर का गडवे कॅबिनेट म्हणून येणारी प्रत्येक फायली सचिवाच्या सैनीच मुख्यमंत्र्यांपर्यंत जाणार त्यामुळे साहेब तुम्ही आमचा विचार संपर्क राहिला नाही तुम्हाला हे माहित नाही समन्वयाने झालं पाहिजे आणि समन्वयाच्या मतदारून झालं पाहिजे गावरी तालुक्याच्या जनतेने सातत्याने विखे पाडील परिवारावर प्रेम केलं आणि या प्रेमाची परतफेड अनेक वर्ष वर्ष काय हरकत नाही माझा पराभव जरी झाला असेल पण आज आपल्या सगळ्या विखे गटाला माझा पराभव एकत्रित करून खडरे साहेबांच्या विजयाचा मार्ग सुकर झाला याचा मला जास्त आनंद मिळाला याबद्दल तुमच्यासाठी मला संधी आहे राजकारणामध्ये संधी येते जाते पाटील साहेब म्हटले की मला काही त्रिपद मिळालं पाहिजे साहेबांनी प्रयत्न केला पाहिजे पदामुळे कधी आपण पळालोही नाही आणि पदासाठी कधी पळालोही नाही हल्ली मला हे कळायला लागले की कुठेतरी बसवण्यापेक्षा आपण बऱ्याच लोकांना घरी बसवण्यामध्ये जी मजा आहे ती वेगळीच आहे त्यामुळं आपण पुढे बसावं अशी आपली अपेक्षा नाही आता या पुढे बसवण्याचाच कार्यक्रम आपण करू बसण्याचा नाही हे धोरण घेऊन दोर आपण आता राजकारणामध्ये पुढे जात राहुरीचे प्रश्न अनेक आहेत आमच्या कामगार बांधवांनी निवडणुकीची कारखान्याची मागणी केली तर कारखान्याची निवडणूक का आता लागेल महिन्याभरात तर लागणार आहे महिन्याभरात लागल्यानंतर परत प्रचार होईल प्रचारानंतर ज्याच्या हातात जनता सत्ता देईल तो चालू आम्ही प्रचार करू एडिले साहेब आता आमदार पण आहेत बँकेचे चेअरमन पण आहे आणि बेस्ट चेअरमनचा अवॉर्ड पण त्यांना मिळालेला आहे त्यामुळं बेस्ट चेअरमन म्हणून तुम्हीच कारखान्याचं चेअरमन पद पण घ्यावं अशी काळजी शेवटी चेअरमन पदाला असं कधी बेस्ट चेअरमॅन कोणाला मिळाला नाही ना सोसायटीच्या चेअरमनला मिळाला जिल्हा बँकेचा चेअरमॅन म्हणून तुम्हाला जो पुरस्कार मिळाला त्यामुळे तुम्ही चेअरमन या पदाला शोभेल असं काम करू शकता आमच्या सगळ्यांच्या वतीने आमच्या पॅनलचे चेअरमन कमी आहे तर कारखान्याच्या निवडणुकीच्या प्रक्रियेमध्ये आपण जसं पुढे जाऊ तसं आपण कारखान्याची निवडणूक लढू स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका लढू पण मला आभार विशेष मानायचे आहे राहुरी शहराच्या युवकांचे की जरी अनेक प्रस्थापित सोडून गेले तरी या शहराच्या युवकांनी तडेले साहेबांना न ना सोडता भविष्य मताधिक्य भारतीय दिलं आणि म्हणून सर्वसामान्य माणसाच्या राहुरी शहराला आणि या राहुरी तालुक्याला कळाला मला विश्वास आहे की येणाऱ्या कालावधीमध्ये आज आपल्याला ही संधी मिळाली मला आभार मानायचे माननीय प्रधानमंत्र्यांचे माननीय गृहमंत्र्यांचे अमित भाईंचे माननीय मुख्यमंत्री फडणवीस साहेबांचे की पस्तीस वर्षानंतर आपल्या अहिल्यानगर जिल्ह्याला जलसंपदा मंत्रालयाचं विभागाचं नेतृत्व करायची संधी मिळाली ती संधी आपल्याला मिळाल्यानंतर शेवटी आपल्याला काय पाहिजे पाणी पाहिजे पाण्याशिवाय महत्वाचं काय गावरीकरांना पाणी सोडून दुसरं काय लागत नव्हतं आणि म्हणून या जलसंपदा खात्याच्या माध्यमातून मी आज माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेबांना विनंती करेल की साहेब एक फार प्रश्न आहे की असलेल्या पाणी वाटप संस्था या रद्द वाटप संस्थेच्या माध्यमातून चालणाऱ्या राजकारण आणि शेतकऱ्यांना पाण्यापासून वंचित ठेवण्याचं जे पाप काही लोकांनी केलं याचा निश्चित विचार तुम्ही केला पाहिजे एवढंच नाही पण मी आज साहेबांच्या वतीने देखील सांगेन की पुढच्या एक महिन्यामध्ये मुळा धरणाच्या कालव्याच्या नूतनीकरणासाठी आपण एक महिन्याच्या आत माननीय कालवा नूतनीकरणाचा नारळ इथं फोडणार आहोत झाल्यावर आज आपलं पाणी सुस्थितीत आपल्याला पोहोचेल अशा असंख्य गोष्टी आहेत ज्या येणाऱ्या कालावधीमध्ये आपल्याला करायच्या आहेत चांगलं काम करूया मी आता कंडेले साहेबांची निवडणूक होईपर्यंत मी स्वतःला हे सांगितलं होतं की आपण जायचं नाही तसं मी तुम्हाला सांगितलं आजी खेळ आता ते काय पाच वर्ष माझी होत नाही आणि मी चार वर्ष आजी होत नाही त्यामुळे आता काही यायला अडचण नाही मला विश्वास आहे की या झालेल्या सगळ्या प्रक्रियेमध्ये आपण चांगले काम करू राऊरी शहराला दिलेलं प्रत्येक वचन मग ते ग्रामीण रुग्णालयाचं निर्माण असेल राऊरी तालुक्याच्या शहराच्या युवकांसाठी उभारण्यात येणार भव्य दिव्य क्रीडा संकुल असेल राहुरी तालुक्याच्या जनतेसाठी उभारण्यात येणारे भव्य तहसील कार्यालय असेल हे जे प्रकल्प तत्कालीन आमदारांनी बंद पाडले होते हे आपण सुरू करू आणि या रावरी तालुक्याच्या गोरगरीब जनतेला न्याय देण्याचं काम माननीय कडिले साहेबांच्या माध्यमातून आपण करू परत एकदा आपण सर्वजण एवढ्या मोठ्या संख्येने आलात फार जास्त मी आज बोलला नाही पण जेव्हा निवडणुका लागतील तेव्हा परत भाषण करायला आपण सुरू करू आणि एकत्रित राहून करडिले साहेब चांगलं काम त्यांनी केलं आज कडिले साहेबांच्या पाच वर्षांच्या मेहनतीच कडिले साहेबांच्या पराभूत होऊन देखील हिंमत न हरून तो संपर्क त्यांनी ठेवला कर्डिले साहेब एक आदर्श आहे त्या महाराष्ट्रासाठी हे दाखवण्यासाठी की पराभूत झालेला माणूस तर खसला नाही पराभूत झालेला माणूस जर जनतेला दोष देत बसला नाही पराभूत चालवला माणूस जर सातत्याने जनतेच्या संपर्कात राहिला तर जनता परत एकदा त्याला आमदार करते हे तर सगळ्यात मोठ्या उदाहरण साहेब आहे आणि त्यांची ताकद आणि त्यांचे प्रयत्न होते आणि राहुरी तालुक्याच्या सर्वसामान्य जनतेने त्यांना परत एकदा काम करायची संधी दिली सरकार आपलं आहे मुख्यमंत्री आपले आहेत उपमुख्यमंत्री आपले आहेत जलसंपदा मंत्री आपल्या हक्काचे आहेत आणि त्यामुळे या आलेल्या सरकारच्या माध्यमातून तालुक्याच्या जनतेच्या प्रश्नाची सोडवणूक आपण येणाऱ्या कालावधीमध्ये करू हा विश्वास व्यक्त करतो परत एकदा आपण सर्वजण नववर्षाच्या शुभेच्छा देतो हे येणारं नववर्ष या तालुक्याच्या शेतकऱ्यांना युवकांना आमच्या लाडक्या बहिणींना शेतकऱ्यांना एक समृद्ध आणि सुखमय आयुष्य द्यावं एवढीच मी पांडुरंगाच्या प्रार्थना करतो आणि थांबतो सुन भाई, आज ही चहा कोणती नवीन काय कालच्या चहाच रहस्य काय आहे प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध चहा पत्ती तीच फक्त दूध नवीन तुम्ही फक्त दूध बदला राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा